हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आपला व्हिडिओ असा आहे की अक्षय तृतीयेला आपल्याला घरात ही वस्तू एक आवर्जून आणायची आहे. ती वस्तू आणल्यामुळे आपल्या घरातील गरिबी, दुःख, दारिद्र्य सगळं नष्ट होऊन जाईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करेल, माता लक्ष्मी येईल आणि ती स्थिर स्वरूपात नांदेल. तर वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आता 10 मे 2024 वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीया शुभ मानली जाते आणि या दिवशी आपण कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करत असतो. आता दरवर्षीप्रमाणेच वैशाख महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्येच ही अक्षय तृतीया येत असते आणि अक्षय तृतीया हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जात असतो. तर म्हणून आपण या दिवशी शुभ कार्याला सुद्धा सुरुवात करत असतो. तर बघा, या दिवशी सोने, चांदी, कपडे किंवा वाहन, घर या सर्व गोष्टी करणे सुद्धा अतिशय शुभ मानल्या जात असतात. तर या दिवशी भगवान श्री हरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा देखील आपण करत असतो. तर असं म्हटलं जातं की भगवान श्री हरी विष्णुदेव यांचा 6वा अवतार झाला होता. परशुराम यांचा सुद्धा जन्म झाला होता आणि त्या दिवशी माता अन्नपूर्णा देवीचा सुद्धा जन्म झाला होता. तसंच आपण आपल्या पितरांची सेवा देखील याच दिवशी करत असतो आणि या दिवशी करापूजनाला सुद्धा अत्यंत महत्त्व असतं, कारण आपण जेव्हा करापूजन करतो, नैवेद्य ठेवतो, नमस्कार करतो, तेव्हा आपले पितृ आपल्यावरती खुश होऊन आपल्याला ते आशीर्वाद देत असतात. तर म्हणूनच असं म्हटलं जातं की हा अक्षय तृतीयेचा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असतो. तर आपण या शुभ दिवशी जेव्हा छोटे मोठे उपाय आपण करतो तेव्हा ते आपल्याला 100% या उपायांचा फायदा होतोच होतो. म्हणून हे अगदी छोटे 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 उपाय आपण सर्वांनी करायला पाहिजे, कारण हा असा शुभयोग फक्त वर्षातून काही तिथींनाच येत असतो. तर म्हणूनच मी तुमच्यासोबत एक असा छानसा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी ही एक महत्त्वाची वस्तू आवर्जून खरेदी करून आणायची आहे. ही वस्तू आपण या दिवशी आणल्यामुळे चहूबाजूने पैशांचा ओघ आपल्याकडे येईल आणि आपल्याला पैशाची कधीच चणचण जाणवणार नाही, भासणार नाही.
आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन असा हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आता बघा, अक्षय तृतीया हा दिवस खूप जास्त शुभ मानला जात असतो. या दिवशी आपण जो उपाय करू त्या उपायाचं फळ आपल्याला अवश्य भेटतं. जर आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी असतील किंवा पैशाला पैसा लागत नसेल आणि आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होऊन जात असेल, तर आता आपण जर भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, तरीही आपल्याकडे पैसा शिल्लक राहत नाही किंवा म्हणावा तसा पैसा सुद्धा येत नाही. तर आपण म्हणतो ना की माझं नशीब का सुधारत नाही किंवा माझं नशीब कुठे झोपी गेलं का, असं आपण आपल्या भाषेमध्ये बोलत असतो. तर तेव्हा आपलं कुठेतरी कर्म, आपले कर्माचे भोग असतात. आपल्याला ते कर्म भोगून घेतल्याशिवाय एक वेळ आपल्याला देव माफ करू शकतो, परंतु आपलं कर्म आपल्याला कधीच माफ करत नाही. त्यासाठी आपल्याला हे अशा जी सेवा असते किंवा जे छोटे मोठे उपाय असतात ते आपल्याला करायचे असतात. एकदम नाही मी तर म्हणेन, पण हळूहळू आपल्या आयुष्यामध्ये फरक पडत जातो. कारण मला प्रत्येक याचा अनुभव आला. फक्त एवढं इथे एक सांगेन की मला थोडा वेळ लागला, परंतु मला थोड्या वेळाने का होईना पण त्याचे रिझल्ट मला हळूहळू मिळत गेले. मला मिळाले तर मी पण एक तुमच्यासारखी सामान्य स्त्री आहे, मला मिळाले आणि तुम्हाला का मिळणार नाही, एवढंच मला इथे सांगायचं आहे. म्हणून आपण हे छोटे मोठे उपाय करायचे असतात आणि करा. खरोखर आयुष्यामध्ये एकदम नाही पडणार, परंतु थोड्या वेळाने का होईना, उशिराने का होईना, पण आपल्यामध्ये प्रगतीही होत जाते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मीही हे उपाय करत असते आणि तुम्हीही करत जा. खूप कष्ट मेहनत करून सुद्धा गरिबी दरिद्री आपली पाठ सोडत नसेल तर म्हणूनच मी तुम्हाला ही जी वस्तू सांगणार आहे ती जर का तुम्ही घरामध्ये आणली तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहील आणि आपल्या घरामध्ये जो आलेला पैसा आहे तो पण टिकून राहील. पैशाला पैसा हा जोडल्या जाईल आणि आपली कायमची गरिबी दरिद्री दूर होण्यास हळूहळू मदत होईल. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर आता बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही वस्तू आपल्या घरामध्ये आणू शकता. ती म्हणजे एकाक्षी नारळ आपल्याला खरेदी करून आणायचा आहे. तर हा एकाक्षी नारळ कसा ओळखायचा, तर या नारळाला एकच डोळा असतो आणि हा नारळ आपल्याला किराणा दुकानामध्ये किंवा एखाद्या धार्मिक ठिकाणी सुद्धा भेटतो. आपण तिथे गेल्यावरती त्यांना आपण सांगायचं की मला एकाक्षी नारळ हवा आहे, तर असेल तर ते आपल्याला देतात आणि ते तसेही अशा सणावाराला ते वेगळे काढून ठेवत असतात. आपल्याला तिथे त्यांना मागायचा की मला एकाक्षी नारळ पाहिजे, आपण असं त्यांना म्हटलं तर ते आपल्याला देऊन टाकतात. कारण या एकाक्षी नारळाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जात असतं आणि नारळ ही वस्तू अतिशय शुभ मानली जाते. कारण आपण कोणत्याही देवांची पूजा प्रार्थना किंवा पारायण करतो तेव्हा नारळ हा आपल्याला कोणत्याही पूजेसाठी लागतो, कारण हे श्रीफळ आहे आणि ते खूप शुभ मानल्या जात असतं. तसंच आपण कोणत्याही देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी सर्वात प्रथम नारळ फोडत असतो, कारण की त्या नारळामध्ये जे पाणी असतं ते पाणी पूर्ण नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानल्या जात असतं. तर आता इथे एक सांगेन की जो एकाक्षी नारळ असतो तो जास्त काही मिळत नाही, म्हणजे ते नारळ आपल्याला जास्त भेटत नाही. तर आपल्याला तो नारळ आधीच आपल्याला आणून ठेवायचा आहे. फक्त उपाय जो आहे तो आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. तर तुम्हाला आधीच आणून बघून ठेवायचा, आणून ठेवायचा आहे. हा नारळ तुम्ही घरामध्ये आधीही आणून ठेवू शकता. फक्त आपल्याला आपल्या घरामध्ये त्याचं पावित्र्य आपल्याला राखता आलं पाहिजे, म्हणजे पवित्र ठिकाणी ठेवायचं आपल्या देवाजवळ कुठेतरी. आणि म्हणजे आपण आता सध्या आपला जर पिरियड वगैरे चालू असेल किंवा आपल्याला काही असेल तर आपले त्याचे हातबोट लागणार नाही याची आपल्याला 4-5 दिवस काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही अगोदरही आणून ठेवला तरीही काही हरकत नाही. तर हा उपाय करताना आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावरती लाल रंगाचा नवीन कोरा कपडा आपल्याला अंथरून त्यावरती आपल्याला हा एकाक्षी नारळ ठेवायचा आहे आणि हळदी कुंकू फुलं अक्षदा वाहायच्या आहेत. नंतर आपल्याला तुपाच्या दिव्याने ओवाळून घ्यायचा आहे. धूप दीप लावायचा आहे. तिथे थोडा कापूर असेल तर कापूर लावायचा, ओवाळून घ्यायचा आहे आणि आपले दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला दोन्ही हात जोडून तुम्हाला जो कोणता महालक्ष्मीचा मंत्र येत असेल तो मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. मंत्र ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्र माता लक्ष्मीचा आवडीचा मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. मला शक्य झालं तर मी हा मंत्र स्क्रीनवरती तुम्हाला लावून देईल किंवा तुम्ही नुसतं जय माता लक्ष्मी सुद्धा हे पण 108 वेळा म्हणू शकता. किंवा तसाच माता लक्ष्मीचा दुसरा मंत्र आहे सर्वात प्रभावशाली, नुसता श्रीम, फक्त श्रीम म्हटलं तरीही चालेल, ते पण तुम्हाला 108 वेळा म्हणायचं आहे. यानंतर या नारळाची पूजा केली की तो आपल्याला आपण ज्या कपड्यावरती ठेवलं तसंच आपल्याला तो कपडा उचलून घ्यायचा, म्हणजे त्या नारळामध्येच आपल्याला त्याची गाठ बांधायची, आपल्याला पोटलीसारखं त्याला तयार करायचं आणि आपल्या तिजोरीमध्ये किंवा दुकानामध्ये गल्ल्यामध्ये ठेवायचं आहे. किंवा आपण असं दुकानात की आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी वरती सुद्धा बांधून ठेवलं तरीही चालतं. आणि हा उपाय तुम्ही घरात करणार असाल तर आपल्याला आपल्या घरामध्ये तिजोरीत ठेवून द्यायचा आहे. हे नारळ माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतं, याने आपल्याकडे पैसा येऊ लागतो. हे नारळ माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. या उपायामुळे आपल्या घरामध्ये पैसा येईल, घरामध्ये बरकत वाढत जाईल आणि जो आलेला पैसा आहे तो स्थिर स्वरूपामध्ये राहील. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड निवास करेल. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण हा उपाय केला तर येणारी लक्ष्मी आपल्याकडे नेहमी अक्षय राहील, म्हणजेच कधीच संपणार नाही. म्हणून आवर्जून हा उपाय करावा. आणि ज्यांना हा नारळ भेटला नाही त्यांनी काय करायचं आहे तर आपल्या केंद्रामध्ये पिवळ्या कवड्या भेटतात किंवा धार्मिक दुकानामध्ये कुठेही कवड्या मिळतात आणि पिवळ्या कवड्या नाहीच मिळाल्या तर तुम्ही पांढऱ्या कवड्याही घेऊ शकता आणि केंद्रामध्ये भेटतातच कवड्या आपल्या स्वामी महाराजांच्या, तर तिथून तुम्हाला कवड्या आणायच्या. आणि जर पांढऱ्या कवड्या असतील तर आपल्याला आपल्या जी देवांचीच हळद असते ती हळद आपल्याला ओली करायची आणि त्याचं थोडं लेपन आपल्याला त्या हळदीला त्या कवड्यांना लावायचं, सॉरी हळदीचं लेपन त्या कवड्यांना लावून घ्यायचं आणि त्या 11 कवड्या आपल्याला असंच आपण जशी नारळाची पूजा केली तशीच करायची. पाटावरती किंवा चौरंगावरती एक लाल कपडा अंथरून घ्यायचा, त्यावरती त्या कवड्या ठेवायच्या, हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आणि ती कवड्या आपल्याला हातात घ्यायच्या आणि 16 वेळा श्री सुक्त पठण करायचं, श्री सुक्त म्हणायचं आणि शेवटच्या 16 वेळा म्हणून झाल्यावरती आपल्याला जे फलश्रुती आहे श्री सुक्ताची ती फलश्रुती म्हणायची. फलश्रुती कोणती? पद्यानने पद्यवरू पद्यासी ही आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे. असं आपलं म्हणून झालं की नमस्कार करायचा आणि त्याची पोटली तयार करून आपल्याला आपल्या पैशाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये ही पोटली पण तुम्ही ठेवू शकता. ज्यांना नाहीच मिळालं त्यांनी हा उपाय कवड्यांचा करावा, कारण कवड्या ही माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि जितकं तो एकाक्षी नारळाला महत्त्व आहे तितकंच कवड्यांना सुद्धा महत्त्व आहे आणि कवड्या ही माता लक्ष्मीच्या आवडीच्या आहेत आणि त्यानेही माता लक्ष्मी खरोखर प्रसन्न होते. म्हणून तर आपण आपल्या देवघरामध्ये कवड्यांची पूजा करत असतो. हा उपाय खरोखर माझ्या यूट्यूब परिवाराने आवर्जून करावा एवढीच इच्छा आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.